देवतेला आणि स्थानदेवतेला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी ओम भक्ती मित्र मंडळ संचालित श्री स्थानेश्वर मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीचा उत्सव या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये संपन्न होतोय आणि त्यानिमित्तानं 2020 डबल बारी भजनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी स्वतः buwa vishal Govind Masurkar, राहणार विरार, आणि मला पखवाज साथ करतायत ते महाराष्ट्रातील नामवंत पखवाज वादक रॉक स्टार सन्माननीय अंकितजी शिंदे आणि तबल्यावरती प्रथमच मला साथ करतायत सन्माननीय कुमार साहिल लाड. आणि आज मला जोडीला जे बुवा लाभले आहेत ते म्हणजे सुप्रसिद्ध भजन सम्राट सन्माननीय भगवानजी लोकरे बुवा यांचे पट्ट शिष्य, गोड गळ्याचे बुवा असे सन्माननीय माझे परममित्र चंद्रकांत जाधव बुवा आणि त्यांना पखवाज साथ करतायत सन्माननीय सुप्रसिद्ध पखवाज वादक सन्माननीय आदर्श कामते, त्यांना तबला साथ करतायत सन्माननीय साहिल लाड. या ठिकाणी या मंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्हाला या सामन्यासाठी बोलावण्यात आलं त्याबद्दल प्रथमतः या मंडळाचे आभार मानतोय. त्याचप्रमाणे ज्यांनी आम्हाला संपर्क केला ते सन्माननीय उदय रसाळ यांचंही माझ्या विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतोय. अनेक भजनी बुवा या सामन्यासाठी हजर आहेत. त्यामध्ये सन्माननीय सुप्रसिद्ध भजनी बुवा सन्माननीय दीपक साळसकर, त्याचप्रमाणे सन्माननीय वीरपार्थ राणे, त्याचप्रमाणे सन्माननीय अनंत सडदेकर, त्याचप्रमाणे माझे परममित्र सन्माननीय संतोष जोईल बुवा, त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे परममित्र सन्माननीय दिलीप गावडे, त्याचप्रमाणे सन्माननीय प्रसाद पाटकर, त्याचप्रमाणे सन्माननीय स्वप्नील गोसावी या सर्वांचं माझ्या विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतोय. जमलेल्या सर्वांना विनम्र अभिवादन करून महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण जगताचं आराध्य दैवत श्री गणरायाच्या चरणाशी नतमस्तक होऊन विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून माझी ग्रामदैवत, माझी कुलदैवत, माझ्या जन्मदात्या मातृपित्यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझे गुरुवर्य श्रीधर बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन तो ब्राह्मण प्रतिपालक, परस्त्री माती समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या 2020च्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.